का ग? ए, उतर ना गोण्या खाली आता.
Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वेळ आहे संध्याकाळची. तर संध्याकाळचे इथे साडेचार झालेले आहेत आणि माझं चाललेलं आहे ज्वारीचं दळण करणं, कारण की संध्याकाळच्या आता स्वयंपाकामध्ये ना भाकरी बनवायच्या आहेत आणि भाकरीचं पीठ संपलेलं आहे. तर भाकरीचं पीठ ना जवळ जवळजवळ दोन तीन दिवस झालं संपलं होतं, पण हे अधूनमधून पाऊस यायचा संध्याकाळच्या टायमाला नेमका, त्यामुळं ना दळण वगैरे कराय म्हणजे दळण घेऊन यायचं हे खूप अवघड झालं होतं. पावसामध्ये कसं आणायचं दळण, त्यामुळं मग ते दळण करायचं राहून गेलं होतं. आणि आज फायनली जरा पाऊस कमी झाला आहे आणि म्हणजे आज येणार नाही असं वाटतंय पाऊस. तर आता इथे मी वैभवजवळ देते दळण ठेवायला चक्कीमध्ये आणि मग जेव्हा साहेब येतील कामावरून तेव्हा मग मी मी आणि साहेब जाऊन ते चक्कीतून दळण घेऊन येता येईल, कारण चक्की थोडंसं लांब आहे, त्यामुळं ना जाणं येणं थोडंसं अवघड होतं.
म्हणजे आतापर्यंत कोणी वाचलं नव्हतं ते.
आणि दळण वगैरे झालं नीट करून आणि वैभवदादा जाऊन चक्कीमध्ये ठेवून पण आला. आणि त्यानंतर मग मी ना स्वयंपाकाच्या नादाला लागले होते, म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक करायचा, कारण की सहाच्या अगोदर मी स्वयंपाक बनवत असते पूर्ण. तर स्वयंपाकाच्या तयारीत होते तेवढ्यात माझ्या लहान बहिणीचा फोन आला आणि ती बोलली की आपल्याला स्टेशनरीमध्ये जायचं आहे, तर चल तू सोबत म्हणून. तर मी तयार झाली होती आणि नंतर त्यांचा प्लॅन बदलला आणि ते स्टेशनरी म्हणजे मला वाटलं की घराच्या बाजूची जी स्टेशनरी आहे तिथे जायचं असेल, पण नंतर ना ह्या दोघींनी मला इथं स्टेशनला आणलं होतं. तर खूप वेळ झाला याच्यामध्ये, त्यांना म्हणजे मुलांसाठी कपडे वगैरे घ्यायचे होते, त्यामध्ये ना खूप वेळ झाला. आणि मग त्यामुळं ना मी जास्ती फिरले वगैरे नाही त्यांच्यासोबत, मी निघून आले घरी, कारण की मला स्वयंपाक बनवायचा होता. म्हणजे सहा साडेसहा झाल्या होत्या आणि अजून स्वयंपाकाला स्टार्ट पण केलं नव्हतं. तरी ते अनुताईने थोडंफार केलं होतं, म्हणजे भांडे घासून घेतले, झाडू वगैरे मारला होता, कपड्यांच्या घड्या केल्या होत्या. आणि त्याचबरोबर इथे ना म्हणजे चिकन बनवायचं होतं, तर त्यासाठी ना मसाला पण तिने भाजून घेतला होता, म्हणजे बरंचसं काम तिने केलं होतं. तर आता इथं फक्त मला अद्रक लसणाची पेस्ट वगैरे बनवून ठेवायची होती.
आणि मग साहेब येतानाच चिकन घेऊन येणार होते, मग त्यानंतर मग भाजी बनव बनवेन. तर इथे आता अद्रक लसणाची पेस्ट वगैरे बनवून घेते मी. आणि ही जी नवीन ही जी टोपली घेतली ना मी स्टीलची, हे मी ना हे असं कांदे वगैरे सोलण्यासाठी, लसूण सोलण्यासाठी अशा प्रकारचा पण यूज होतो. म्हणजे हे ना मल्टी यूज आहे याचं, म्हणजे भरपूर कामामध्ये याचा यूज होतो. काही भाज्या धुण्यामध्ये इतपत की मी चिकनसुद्धा याच्यामध्ये धुते. तर खूप मला तर युजफुल वाटली ही टोपली. आणि आता वैभूदादानी दळणाची जी गोणी होती ती पण आणून दिली. आणि साहेबांना तसं तर थोडासा उशीर होणार होता, त्यामुळं वैभूदादानीच दळण पण घेऊन आला. तर आता इथे झालेली आहे भाजीची पूर्ण तयारी. तर आता मी पटकन इथे भाकरी बनवून घेते. आणि तेवढ्यात साहेब घरी आले, पण ते येताना चिकन घेऊन यायचं मात्र विसरले. त्यांनीच मला अगोदर सांगितलं होतं की चिकन वगैरे माझं मी घेऊन येईन, तुम्ही आणू नका म्हणून, पण ते स्वतःच विसरले. त्यामुळं आता ते वापस गेले चिकन घेऊन यायला. तर इथे बघा संध्याकाळ झालेली आहे. आणि आजकाल ना संध्याकाळ जी आहे ती जरा लवकरच होते, म्हणजे दिवस जे आहेत ते छोटे झालेले आहेत, थंडीचे दिवस चालू झालेले आहेत ना, त्यामुळं दिवस जे आहेत ते छोटे आहेत आणि रात्र मोठी आहे, लवकर अंधार पडतो इथे, त्यामुळेच. तर आता इथे मी ना पटापट ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्या. आणि चिकन वगैरे बनवायचं असलं तर मग मुलं पण भाकरीच खातात, भात वगैरे कुणीच खात नाही, त्यामुळं मग इथे सगळ्यांसाठीच भाकरी बनवणार आहे आज.
तू खाणार आहेस का भाकर?
हो, भाकरच खाणार आहे मी.
तर आता इथे भाकरी पण बनवून झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर चिकनची भाजी पण बनवली आहे. आणि मोबाईलमध्ये माझ्या चार्जिंग नव्हती, त्यामुळं मी जास्ती वेळ वगैरे केला नाही. आणि या अगोदर भरपूर वेळा मी चिकन भाजी चिकनची भाजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर कारण की ना आमच्या घरामध्ये नाही नाही म्हणता हप्त्यातून दोन ते तीन वेळा तर चिकन असतंच असतं, त्यामुळं सारखं सारखं चिकनची भाजी कशी बनवायची ही रेसिपी कशाला टाकायची, त्यामुळं मी नाही टाकली ती. आणि असं पण फोनमध्ये चार्जिंग नव्हती, त्यामुळं फोन चार्जिंगला लावला होता बाकी सगळे कामं करेपर्यंत. तर आता इथे भाजीला फोडणी देऊन झालेली आहे आणि आता मी सुक्या कपड्याने फक्त हे गॅस स्टोव म्हणजे त्याच्यावरचं पीठ वगैरे सांडलेलं ते सगळं झाडून घेते. आणि किचन जे आहे ते किचन पण पुसून घेते सुक्याच कपड्याने, ओला कपडा नाही लावायचा, कारण की गॅस स्टोव गरम असला आणि आपण ओला कपडा लावला ना तर ते गॅस स्टोव जो आहे खराब होतो, कारण काचेचा गॅस स्टोव असतो ना, त्यामुळं.
बाकी स्टीलचा वगैरे गॅस स्टोव असला ना तर त्याला काही होत नाही, पण हे काचेचा गॅस स्टोव ना थोडंसं नाजूकच असतो. दिसायला जरी चांगला दिसत असलं तरी पण नाजूक असतो. आणि स्टीलचा जो असतो तो एकदम म्हणजे टिकाऊ असतो गॅस स्टोव. ॲक्च्युली ना मी ते स्टीलचा गॅस स्टोव जो आहे तो ठेवायला पाहिजे होता, हे घेऊन मी उगाच पस्तावले, कारण की याच्यावरती जरा वजनदार जरी वस्तू ठेवायची म्हणली तर प्रश्न पडतो की ठेवू का नको. आणि त्याचप्रमाणे याला घासायचं पुसायचं हे पण थोडंसं अवघड जातं, त्यामुळं ना ते स्टीलचाच गॅस स्टोव मला तर वाटतंय की बरा आहे. तर आता इथे स्वयंपाक झाल्याच्यानंतर मी जे जेवढे काही भांडे पडले होते ते पटापट मी ते घासून घेते, कारण की जेवण झालं ना मग मला भांडे घासायचा खूप कंटाळा येतो आणि जास्ती भांडे जर दिसले ना मग तर जास्तीच कंटाळा येतो. त्यामुळं मग मी ना जेवणाच्या अगोदरच जे काही किचनची क्लिनिंग असते ती करून घेते. आणि जेवण झाल्याच्यानंतर काय फक्त की जेवणाची ताटं वगैरे असतात आणि थोडीफार एखादा दुसरा टोप वगैरे असतो, बस एवढंच असतं. त्यामुळं ना जास्ती भांड्याचा ढीग दिसत नाही आणि कंटाळा पण येत नाही. तर त्यामुळं इथे आता चालू होतं माझं भांडे घासणं. तेवढ्यात अनुताईला भूक लागली होती, कारण की तिला जायचं होतं तिकडं मामाच्या फ्लॅटवरती. तर ती बोलली की मी जेवण करूनच जाते. तिला भाकरी आणि चिकनची भाजी खायची होती चुरून, तर त्यामुळं मग ती घेत आहे स्वतःला जेवण. आणि वैभूदादा आणि आदी मात्र दोघंजणं गेलेत खाली, त्यांचं चालू आहे खेळणं. मुलं मुलं सगळे एकत्र होऊन खेळत आहेत आणि गार्डनमध्येच खेळतात, बाहेर कुठे जात नाहीत, त्यामुळं माझं सारखं लक्ष असतं त्यांच्यावरती पण. आणि ते अनुताई मला सांगत होती की मम्मी मला किचनमध्ये यायचं ना भीती वाटते, कारण तू कुठं पण कॅमेरा लावलेले असते आणि न सांगताच कॅमेरा लावते, त्यामुळं ना म अचानकच कुठं पण कॅमेरा लावलेला दिसतो, त्यामुळं ना विचार करून यावा लागतो किचनमध्ये, असं ती बोलत होती. आणि यूट्यूब म्हणजे डेली ब्लॉग काढायचं म्हणल्यावर हेच असतं, कारण की प्रत्येक गोष्ट रेकॉर्ड करावी लागते. जास्तीत जास्त म्हणजे आपला दिवस कसा गेला कसा नाही हे रेकॉर्ड करावं लागतं. त्यामुळं ना मी अचानक कधी पण कॅमेरा चालू ठेवते, त्यामुळं साहेब आणि अनुष्का या दोघांना पण खूप म्हणजे परेशानी होते यूट्यूब मुळे माझ्या. तर आता इथे तयार झालेला आहे रात्रीचा स्वयंपाक आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर किचनची पूर्ण साफसफाई पण झालेली आहे. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण जेवण वगैरे करून घेतलं, मुलं पण आली बाहेरून, सगळ्यांनी मिळून जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर म्हणा दोन्ही तिन्ही मुलं पण तिकडे गेली मामाच्या घरी, कारण की तिकडे माझ्या लहान बहिणीच्या सगळ्यात लहान मुलीचा बड्डे होता, तर त्याची केकची कटिंग करायची होती. छोटासा एकदम असं वाढदिवस केला होता, तर त्यासाठी ते सगळेजण तिकडे गेले होते. आणि मग मी घरातली क्लिनिंग वगैरे केली, अंथरूण वगैरे टाकून घेतली आणि त्यानंतर मग मी तर काही गेले नाही तिकडे, कारण की पहाटे साडेतीनला उठावं लागतं, त्यामुळं ना मी जास्ती वेळ जास्ती उशिरापर्यंत जागी राहतच नाही, पटकन जेवण करते आणि झोपून घेते. तर आता इथे त्यांचा बड्डे जो आहे तो खूप उशिरा झाला, त्यामुळं मी काही गेली नाही तिकडे. तर आता याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो आहे नेक्स्ट मॉर्निंगचा, म्हणजे आजचा व्हिडिओ आहे तो. तर आता इथे चाललेली आहे डब्याची तयारी. तर आज डब्यामध्ये ना साधी सिंपल मुगीची डाळ बनवलेली होती आणि चपात्या बनवलेल्या होत्या. तर एकदम साधी सिंपल अशी मुगीची डाळ कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. कधी भाजी असते कधी नसते, रोजच्या रोज भाजी बनवणं हे तर काही सगळ्यांना शक्य होत नसतं, त्यामुळे ना कधी कधी अशा प्रकारे मी मुगीची डाळ पण बनवते, एकदम साधी आणि सिंपल अशी. आणि मुगीची डाळ ना एकदम टेस्टी पण लागते आणि त्याचसोबत ना आपल्या आरोग्यासाठी चांगली असते. म्हणजे तुरीच्या डाळीपेक्षा इतर डाळींपेक्षा ना मुगीची डाळ ही आपल्या आरोग्यासाठी चांगली असते आणि साहेबांना आवडते ती डाळ, तर इथे मी बनवत आहे. तर बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये टाकला, दीड चमचा तेल टाकलं आणि तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये डायरेक्टली कांदा टाकला आणि कांदा फ्राय झाला की त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आणि आता टोमॅटो पण व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये ना कांदा लवकर फ्राय व्हावा त्यासाठी मी चवीपुरतं मीठ पण टाकलं होतं अगोदर. आणि आता कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकला घरगुती काळा मसाला. तर आता बस एवढंच, याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही. साधी सिंपल आणि पौष्टिक अशी डाळ असते ही मुगीची. याच्याने पित्त वगैरे अशा प्रकारचे काहीच होत नाही. तुरीच्या डाळीने पित्त वगैरे होतं, पण मुगीच्या डाळीने पित्त वगैरे पण होत नाही, त्यामुळं आणि थंडावा असतो या डाळीमध्ये, त्यामुळं ना आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. तर ही डाळ ना मी एका वाटीमध्ये भिजायला टाकली होती अगोदर, तर आता चांगली भिजली होती ती डाळ. आता थोडंसं शिजवलं की लगेच शिजून निघते, याला जास्ती वेळ पण लागत नाही शिजण्यासाठी. तर अशा प्रकारे मी डब्याला मुगीची डाळ आणि चपात्या वगैरे बनवून दिल्या साहेबांना. आणि इथे साहेबांनी हे हॉलची बाल्कनी ओपन करून ठेवली होती, कारण की फोडणी वगैरे दिलेलं जे हे असतो ना ठसका वगैरे तो झाला होता घरामध्ये, त्यामुळं खिडकी उघडी ठेवली होती थोडा वेळ.
तर आता इथे बघा वाजलेले आहेत सकाळच्या साडेसहा आणि इथे ना माझी सगळी म्हणजे किचनची जी काही कामं होती ती सगळी आवरलेली आहेत. स्वयंपाक बनवून झालेला आहे, किचनची पूर्ण क्लिनिंग केलेली आहे, भांडे वगैरे सगळे घासून झालेले आहेत आणि इतपत की किचनची लादी पण मी पुसून घेतलेली आहे. लादी यासाठी पुसते मी की काही भांडे वगैरे घासताना किंवा पीठ मळताना वगैरे थोडीफार घाण पडते लादीवरती, त्यामुळं ना मी थोडीशी तेवढीच लादी पुसून घेते. नंतर ना पूर्ण लादी पुसताना एकदा पूर्ण पुसून घेते सगळं. तर आता इथे पाहूया बाहेरचा नजारा. आणि किचनची क्लिनिंग पूर्ण झाल्याच्यानंतर मी बेडरूम पण क्लीन केलं आणि त्यानंतर बाथरूम वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून घेतली डायरेक्ट. आणि आता तोपर्यंत इथे वाजलेले आहेत साडेसात आणि आज ना वैभवदादाचा क्लास आहे, त्यामुळं त्याला लवकर उठवायचं आहे. रोजचा म्हणजे थोडंसं उशिरा असतो क्लास, पण आज जरा ज लवकर जायचं आहे त्याला, त्यामुळं आता त्याला पण उठवायचं आहे. तर आता तो उठला आहे पण गेला आहे बेडरूममध्ये झोपायला. तो बोलला की थोड्या वेळ दहा पंधरा मिनटं झोपतो आणि त्यानंतर मग उठव मला दहा पंधरा मिनटाच्या नंतर. तर सकाळची झोप स सगळ्यांची सेमच असते, म्हणजे सकाळी उठायचं म्हणलं तर कोणालाही जीवावर येतं, त्यामुळं वाटतं सगळ्यांना की अजून दहा मिनटं झोपावं, अजून दहा मिनटं झोपावं, पण ते दहा मिनटं कधी कधी एक तास होऊन जातात हे पण आपल्याला कळत नाही. तर आता इथे वैभवदादाला दहा पंधरा मिनटाच्या नंतर पुन्हा उठवायचं आहे. तर मी आता इथे हॉलची क्लिनिंग करायला घेतलेली आहे आणि इथे झाडू मारायला घेतला होता मी आणि झाडू मारत मारत माझ्या अचानक लक्षात आलं की सोफा पूर्ण बाजूला काढून सोफ्याच्या खाली पण थोडीफार धूळ वगैरे झाली असेल तर तिथली पण क्लिनिंग करावी, कारण रोजचं ना एवढा अवजड सोफा म्हणजे ओढाओढी करून त्याच्या खालची क्लिनिंग करायची म्हणल्यावर जमणं जमत नसतं. त्यामुळं कधी कधी तरी ना मी अशी म्हणजे क्लिनिंग करते, सोफा बाजूला पूर्णपणे काढते आणि त्यानंतर तिथे भिंती वगैरे झाडून घेते, सोफा पण पुसून घेते आणि लादी पण पुसून घेते तिथली. कारण कधी कधी ना छोटे छोटे असं काही कागद चॉकलेट वगैरे खाल्ली मुलांनी तर ते कागद वगैरे उडून जातात, सोफ्याच्या खाली जाऊन जमा होतात. त्यामुळं अशा प्रकारे, आणि कागद जरी नसली तरीसुद्धा धूळ का होईना पण थोडीफार जमा झालेलीच असते. रोजच्या क्लिनिंगला आणि कधी कधी क्ले केलेल्या क्लिनिंगला थोडासा फरक असतोच.
आणि हा स्टडी टेबल जो आहे ना तो साहेबांनी ऑनलाईन मागवला होता मुलांसाठी. मुलं अभ्यास करतील याच्यावरती म्हणून हौसेने मागवला होता, पण मुलं ना याचा यूज करतच नाहीत. त्यांना अभ्यास करायचा असतो ना तेव्हा ते पलंगावरती बसतात डायरेक्टली आणि असंच डायरेक्टली घेऊन वही पुस्तक घेऊन अभ्यास करतात. हे स्टडी टेबल घेतच नाहीत अजिबात. त्यामुळं ना हे असंच ठेवलेलं असतो म्हणजे सोफ्याच्या बाजूलाच, आणि ठेवून ठेवून याच्यावरती धूळ पण साठली होती भरपूर अशी. तर कधी कधी तरी ना असं मूड फिरला तर अनुताई याचा यूज करते, नाहीतर मग हा टेबल असाच ठेवलेला असतो. म्हणजे जेव्हा ते ऑनलाईन क्लासेस वगैरे असतात ना तेव्हा ते हा स्टडी टेबल उपयोगात येतो, कारण की इथे ना म्हणजे मोबाईल वगैरे असं स्टँड आहे मोबाईल ठेवण्यासाठी ह्या टेबलला. त्यामुळं ना कधी कधी असं ऑनलाईन काय बघायचं असेल तरच ते श स्टडी टेबल अनुताई बघते, नाहीतर ना असं साधं अभ्यास करायचा असेल ना तर मग डायरेक्टली असंच बसून करतात मुलं, याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळं मला तर वाटतंय ना पैसे वेस्ट गेले हे मागवून उगाच. तर आता लादी पुसलेली जी होती ती सुकली होती व्यवस्थित आणि मी आता सोफा व्यवस्थित जागेवरती ठेवते. तर ना मला अचानकच बुद्धी सुचली की काहीतरी वेगळ्या प्रकारे थोडंसं चेंजेस करून बघावं, सोफा ना थोडंसं वेगळ्या पद्धतीने इथे ठेवून बघावा म्हणून मी ना भरपूर प्रयत्न केले. एकदा असा ठेवला, एकदा तसा ठेवला, वाकडा तिकडा कसा पण ठेवला, पण भरपूर वेळा ट्राय करून बघितलं. आणि मी ना माझ्या घरामध्ये म्हणजे काही ना काहीतरी चेंज करतच असते नेहमी, काही ना काहीतरी वेगळं क म्हणजे थोडंसं ठेवून बघितलं तर मग जरा ना अशा प्रकारे सारखं काही ना काहीतरी चेंज करत राहिलं तर ना म्हणजे जे मूड आहे आपला तो फ्रेश होतो. कारण की सारखं सारखं तेच बघून बघून तशाच व वस्तू बघून सेम सेम असं बोर झालेलं असतं. त्यामुळं ना कधी कधी अशा प्रकारे मी थोडंफार चेंजेस करून बघते घरामध्ये. म्हणजे याच्याने काय होतं, आपला मूड पण फ्रेश होतो आणि काम करायला थोड्या वेळासाठी का होईना उल्हास येतो जरा. म्हणजे रोजचं तेच तेच काम करून करून बोर झालेलं असतं, त्यामुळं थोडंसं असं काहीतरी वेगळं केलं ना घरामध्ये चेंजेस वगैरे तर त्यामुळं म्हणजे थोडासा उल्हास आपला वाढतो काम करण्याचा आणि फ्रेश वाटतं. त्यामुळं मी नेहमी काही ना काहीतरी बदल करत असते घरामध्ये. तर ॲक्च्युली ना नवीन वस्तू जर आली ना मग तर काही खरंच नाही, मग तर खूपच चांगलं वाटतं. आणि मला ना यंदा हे दिवाळीमध्ये मी ठरवलं होतं की वॉशिंग मशीन घ्यायचं, पण नंतर ना माझं मीच विचार केला की वॉशिंग मशीन घेण्याचा म्हणजे खरंच काही गरज आहे का जास्ती, कारण की माझ्या घरामध्ये जास्ती माणसं पण नाहीत की ज्यांचे कपडे वगैरे जास्ती पडतील असं म्हणायला. तर आम्ही मोजून किती चार माणसं आणि चार माणसांचे जास्ती काही कपडे नसतात, त्यामुळं ना मला ते वॉशिंग मशीन घेणं थोडंसं वेस्ट ऑफ मनी वाटलं. तर खरं म्हणजे तुम्ही माझ्या चांगल्यासाठीच सांगितलं होतं मला वॉशिंग मशीन घ्या म्हणून, सजेशन दिलं होतं. पण ना काही अजून महत्त्वाच्या गोष्टी पण आहेत, त्यामुळं ना ते वॉशिंग मशीन घेणं हे मी कॅन्सल केलं. म्हणजे माझ्या अनुष्काची आता कॉलेजची फी वगैरे भरायची आहे आणि त्याच्यासाठी म्हणजे एकट्या माणसाच्या जीवावरती सगळं एवढं होणं हे शक्य नसतं. त्यामुळं ना मग मी स्वतःच ते वॉशिंग मशीन घेणं हे कॅन्सल केलं आणि होऊन जाईल, जेव्हा पैसे येतील तेव्हा मी घेईन नंतर ना, कधी ना कधी तर होईल ते पण. तर फ्रेंड्स, आता अशा प्रकारे मी ठेवलेला आहे. तर आता मी थकलेली आहे, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. आणि हा सोफा कशा प्रकारे ठेवू हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय.